नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग रवी अंधारू प्रकाशिता, नुरेची जेवी प्रकाशता, तेवी दृशी नाही दृष्टता, मी जालिया. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार एकशे बासष्ट. पराभक्तीचं विवरण ज्ञानदेव जसजसं करू लागतात तसतशा दोन गोष्टी घडतात. अद्वैताचा सिद्धांत प्रस्थापित होत जातो आणि ज्ञानदेवांची विशिष्ट परिभाषा अधिक येऊ लागते. विश्व अस्तित्वात असणं ही एक अवस्था, तर विश्व विलीन झालेलं असणं ही दुसरी अवस्था. विश्व असणं आणि नसणं असं हे द्वंद्व आहे. या द्वंद्वाच्या पलीकडे पोहोचलं म्हणजे त्या दोहींना कारणीभूत असणारं आत्मतत्व हाती लागतं. द्वंद्व ओलांडल्याशिवाय निर्द्वंद्वाशी पोहोचता येत नाही, किंवा द्वैत मागं टाकल्याशिवाय त्या द्वैतातल्या दोन अवस्थांच्या पलीकडचं तत्व हस्तगत होत नाही. तिथवर पोचणं हे अद्वैत हा अतिशय सूक्ष्म विचार आहे, पण नाना उदाहरणं घेऊन ज्ञानदेव तो स्पष्ट करीत जातात. तसं करताना या ओवीत ते वर्णन करतात, आपण या विश्वात वावरत असतो, ते विश्व अस्तित्वात असतं याचा प्रत्यक्षातला अनुभवाच्या पातळीवरचा अर्थ काय? विश्वात नाना पदार्थ असतात ही एक गोष्ट, तर ते पदार्थ पाहणारे आपण कुणीतरी असतो ही दुसरी गोष्ट. या दोन्ही गोष्टी असतात तेव्हाच विश्व आहे असं म्हणता येतं. विश्व विश्व म्हणून जे काही पाहिलं जातं ते दृश्य, आणि ते दृश्य पाहणारा तो द्रष्टा. पण दृश्य असं जे विश्व ते ओलांडून आपण त्याच्या पलीकडे पोहोचलो की ते दृश्य मागे पडतं. दृश्य असं काही उरत नाही. दृश्य म्हणून जर काही उरलं नाही तर त्या स्थितीत ते पाहणारा असा कुणीतरी आहे असंही म्हणता येणार नाही. म्हणजेच द्रष्टा म्हणूनही कुणी उरणार नाही. तेव्हा दृश्य विलीन होतं, त्याबरोबरच द्रष्टाही उरत नाही. सूर्यासमोर अंधार येतो, तो अंधार सूर्य नाहीसा करतो आणि सारं काही प्रकाशानं भरून टाकतो. तसं झालं की अंधार नाहीसा होतो, पण त्याच वेळी अंधारच गेल्यामुळे सूर्य अंधार नाहीसा करतो आहे असं म्हणायलाही जागा उरत नाही. कारण अंधार नाहीसा झाल्यावर एकला एक सूर्य उरतो.
त्याप्रमाणे दृश्य असं विश्व स्वरूपतः नाहीसं झाल्यावर ते विश्व जाणणारा असा कुणी द्रष्टाही उरत नाही. अशा प्रकारे दृश्य किंवा द्रष्टा ही दोन्ही गेली की एकलं एक आत्मतत्व उरतं. याचा अनुभव तो अद्वैताचा अनुभव असं ज्ञानदेवांना म्हणायचं आहे.